का हे आमचं रान.
त्याला काय, आम्ही चाललोय आता गिनीगोल कापायला.
ओके, पुढे काय करणार आहात तुम्ही मग?
हे आहे आमचं मँगो ट्री.
रान.
दाजी हाय, हाय दाजी.
हाय.
लय वेळ झालं तुम्हाला बघितलेलं.
हो का?
हो ना.
आता काय करमतच नव्हतं ना दाजीशिवाय. अहो, चप्पल कुठं घातली रे तुम्ही?
आम्ही आता आलो आहे गिनीगोल मध्ये.
तिकडे ठेवलं बुट मी.
हे बघा आमचं गिनीगोलाचं शेत.
आणू का मग दाजी?
नको, राहू दे.
वांग्या चल.
यस.
#शेतकरी लावा ताकद. दादा कोयता कुठे पण दुसरा?
जरा शेतकरीकडे दाखवते का सारं दाखव. रानात काम करतो यार ते.
हे बघा, शरीराने दिसत नसताल पण बघा कसं जपत आहे.
हा.
दादा तुमचं काय म्हणणं आहे आमची शेती बघून?
माझं म्हणणं असं आहे, खूप छान शेती आहे.
ही मी लावलेलं आहे.
तू लावले?
काही नाही नाही हं, काही नाही.
हो, हे मी लावलेलं आहे.
फेकत नाही ना?
नाही नाही नाही, फेकत नाही, खरंच मी लावलेलं आहे.
<laughs>
आपल्याकडे गाया गुराबी जराशा बी आहेत ना, त्यांना खायला घालायला कापलेलं आहे. बघा हे गिनी गोल कसलं हिरवगार मस्त आलेलं आहे.
आहे का अजून एक आहे का?
एकच आहे.
एकच आहे.
बर थांबा, मी दुसरं. तर आता आम्ही शहरातल्या माणसांना कापायला लावणार आहे गुनी गुनी गिनी गोल, गुनिगल.
आता सुरू झालं डेमॉन्स्ट्रेशन.
गोनिगल.
गुनिगल.
नाही नाही, गिनी गोल कापायला लावणार आहे ती पण गोली गत.
वांग्या तू ये ना ब्लॉक मध्ये.
Yes yes.
तर ही माझी 8 वर्षापूर्वीची मैत्रीण, काळ्या बाजारात घावलेली.
गोनिगत का गोलीगत?
गोलीगन गोलीगाल
हा, नाही नाही नाही, गोल.
गोलीगत.
गोलीगत गोलीगत.
Right right.
या
दादा दी दाजीकडे जरा कापू दी.
दाजी कधी की दादा, दाजींना लावलेला आहे कामाला.
अरे, आणि दाजी आता कापणार आहेत गिनी.
काय करतो?
तुम्ही बघू शकता काय दाजींना आम्ही आणल्या कामाला लावलेलं आहे.
आणि किती खूप
दाजी कसं वाटतंय?
खूप भारी.
छान.
गोलीगत.
दाजी
गोलीगत सोडलेलं आहे सगळं.
This is not गोलीगत, this is guinea goal, guinea goal.
Sorry sorry.
नाही, गिनी गोलच तोडलंय पण गोलीगत तोडलंय.
आणि अरे जरा दाजी तुम्ही, मी आता ही करते. आता जरा तुम्ही माझी बघू शकता, बघू शकता तुम्ही मला.
बघू शकतो.
यो, पण तर ह्याला म्हणतात गुलीगत गिनी गोल.
कसं आहे? अरे असं कसं पंधराने.
आणि दीक्षा गोलीगत उचलत आहे आता.
हा, तू उचलू शकते दादा तिथं.
आणि आमचे वांगे.
वांग्या आयुष्यामध्ये एक तरी अशी मैत्रीण असती काम करताना बघणारी.
हॅलो. ना, बरोबर आहे ती मी आहे, ती मी आहे.
काम करू लागा नाही यायची मला. तर दाजी,
बोला की.
तर आपण उचलूया गिनी गोल.
आईच्या गावात, अशा बाहेर सारखं नाही इकडे.
चला
दादी.
आणि ए राहिलेला
राहिलेलं परत आणावं लागेल.
घेऊ का मी?
चला दाजी, नको नको नको, पाय दुखतो तुमचं, चला चलो.
हो दादी, चला तुम्ही. अशा तऱ्हेने विकास भाईने गोली काय गिनी गोल आणलेला आहे.
गिनी गोल वर गोली घेत नाही म्हणून. वांग्या गिनी गोल आहे ती, गोली घेत नाही.
अरे, गिनी गोल गोलीगत आणले.
चला आम्ही गिनी गोल घेऊन. दम लागतो, दम गिनी गोल उचलाय दम
राहू दे, राहू.
घाला घाला.
लागतो.
दाजी, बिना गोलक्यामध्ये बॉडी बघ. तर गाईज, आता आम्ही करतो स्कूटी. स्कूटी का स्कूटी?
कुटी. अशा तऱ्हेने
गाईज, आमच्या दाजीला आले.
दाजी कट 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 करत चाललेले आहेत. आणि आता दाजींना खूप छान वाटते, कारण आता सगळं हिरवं आहे.
इतिहासाचं काम.
मगाशी खूप सगळं.
आमचे दाजी झाले एक दिवसाचे शेतकरी.
हो, फक्त एकच वेळ.
हा. परत उद्या यायचीच नाही तर.
नाही नाही, येते ना.
ए बघ, आणि अशा प्रकारे
झालं कसं एकदम रॉयल शेतकरी. हे ते मगाशी सूट होत होतो दाजी, आता हे नाही सूट होत.
नाही ना?
नाही नाही.
जिथे का नाही शाला वांग्या.
<laughs>
तर गाईज, आता लई चालली आग.
हा,
हा,
तर मग काय करणार आहे? अशा तऱ्हेने बघा, तुम्ही बघून घेऊ शकता किती गुरं किती गाय आहेत ते.
सगळ्याला हिरवा.
सौरव दादा बास, खूप काम केलंय तू.
तिकडे बघून तुम्हाला वाटतं का हे काम करत असेल म्हणून?
<laughs> दाजी असं नसतं एवढं एवढं नाही.
ओव्हरलोड शेतकरी.
ही टेक्निक अजून निघालेली नाही. हो दिकत.
या टेक्निकने मला चक्कर आली.
<laughs>
ओके, डन.
डन.
काय म्हणजे परत एकदा बघ.
नुसतं शेतकरी म्हणून चालत नाही, असं झाडावं बी लागतं वाकून.
हा,
हो का?
अच्छा,
हा, टाक चारा, काढ धारा.
अजून अजून
हा, आणि अशा प्रकारे मी आज इथं राजीनामा देत आहे या शेतीला.
अजून काय? का बरं खूप कंटाळात का तुम्ही?
कडच जिरलाय आज माझा. किती
काही क्षणापूर्वी म्हणत होते रॉयल शेतकरी, रॉयल शेतकरी.
रॉयल शेतकरी आहे, रॉयल.
हो बघा की दाजी. हो, आता काय झालं, कट जिरला होय सगळाच.
नाही नाही, कंड नाही जिरला. दुधाचा पैसा आला बस, कंड माघारी येतो.
मग? <laughs>
रोज माझं 15 लिटर दूध जातं, 15 लिटर. विचार कर, 47 रुपये लिटर दूध आहे.
हम्म, होय.
हा, अरे असे तुमच्यासारखे आयफोन मी असे नाही का 10-10 दिवसाला घेईन, 10-10 दिवसाला, 10-10.
शपथ दाजी, मग एक घ्या ना तिच्याकडनं.
माझ्या एका गायचं 15 लिटर जातं म्हणलं, माझ्या किती गाय आहेत? 1, 2, 3, 4, आतमध्ये अजून 10 गाय आहेत, 14 गाय आहेत माझ्याकडे.
हो शपथ.
हा, माझ्यावर जाणाऱ्यांना लक्षात ठेवा, कळलं का?
बर चालेल. हा हा,
वांग्या, असं झाडून काढावं लागतं.
छान काढतेस की काढ.
गोरं दिसतंय का? पण दिसून दे का झाडून दे, पण गोरं दिसतंय का?
काळी लय काळी.
आज आमच्या दाजींनी एक दिवसाचा शेतकरी म्हणून पाहिलेला आहे. दाजी, माईक बदल थांबा थांबा, नवीन माईक आलेला.
अशा तऱ्हेने पळून नेलेला आहे तुम्ही.
हा, कसं वाटलं तुम्हाला गिनी गोल कापताना?
तर गणी गोल कापता.
गिनी गोल गणी गोल गिनी गोल म्हणाय पण आहे ना बघ दाजीने आज एवढं काम
गिनी गोल
आणि रॉयल शेतकरी.
केलंय. तर हा गुन्हे
गिनी गोल कापताना गलीगत धोका आज झाल्यासारखं असं वाटतंय मला.
असा घाम निघाला माझा की रुमाल पण भिजला माझा सगळा.
ही मुलाखत ऐकून मला रडायला लागलं. टोक टोक त्या कुत्र्याने दाजीचा बूट फाडत लागला. टोक टोक कसं बसला पाण्यात, झूम कर, दाखव त्याला, गार गार पाण्यात बसलाय.
बघू बघू, दिसला का? दिसला?
तर काय आता झाडून वगैरे झाडून काढून बिडून झालेलं आहे.
मग
आता जरा मला वाटतं आता आपला घरचा रस्ता दिसावा, कारण
हा
आणि आता घरी निघायचं.
जावई बापूला आमचा भावी जावई बापू त्यांना आता भूक लागलेली आहे.
बा हा हा.
घरी जाऊन मच्छी फ्राय केलेली असेल तर ती आता खायची
मस्तपैकी मच्छीवरती ताव मारायचा.
ताव मारायला आता दोन हाताने, कारण शेतकऱ्याच्या लाईफचा कष्टाचा अनुभव घेतलेला आहे त्यांनी.
हो, कष्ट
आणि आता पोटामध्ये लय आग पडली, लय आग पडली आता पोटात.
ही साईडचं सगळं दिसतंय ना
घरी जाऊन पहिला माशावरती ताव मारायचा.
हो, राईट राईट.
वाग्या, ही साईडचं सगळं दिसतंय ना, हे सगळं आपलं आहे.
हा हो का?
त्यांना एक साईडला दाखव, हा ऊस दाखव, आपला ऊस, 10 एकराचा ऊस दाखव, 10 एकराचा ऊस. हा हे सगळं एकट्या दीक्षा झाला, एकटीच्या जीवावर साम्राज्य उभा केलेलं आहे.
हा हा, अच्छा, वा वा.
ह्या सगळ्या गाया बी आहे ना, तर मी रॉयल शेतकरी, रॉयल
आणि एकही दिवस दारू न धरता तिने एवढं केलेलं आहे म्हणजे बघा,
रॉयल शेतकरी.
बघा, रॉयल शेतकरी.
रॉयल शेतकरी.
तर आता हे बघा आमचं बारकं कसं खातंय.
हो, बघा बघा,
अरे नीट खा, नीट खा, माणसागत खा
बारक्यावरती फोकस कर, बारक्यावर.
बारक्यावर फोकस आहे.
वांग्या. तर ही आमची आहे ना माझ्या जन्मापासूनची गाय आहे.
अच्छा,
म्हणजे ह्या गायची पिढी आहे, किती पिढी आहे माहिती का, चौथी पिढी आहे. म्हणजे ही जी आई होती ना तिला म्हातारी होती, मला अजून आठवते या, कारण तेव्हा मी छोटी होती. आता मी एवढी मोठी झाली पण ती गाय छोटी आहे.
<laughs> म्हणजे बघा डिफरन्स.
तर हा डिफरन्स. तर ही माझ्या जन्माची गाय आहे, माझी खून आहे जन्माची बरं का. आणि हो का मी आताच हो का या दोन गाय घेतलेल्या आहेत.
हा कशी.
वांग्या वांग्या कमॉन. हो का ही गाय, ह्या गायचं नाव आहे मायना.
वांगे स्टार्टच.
हा
ती देते 15 लिटर दूध.
बर
आता ही जरा तिच्या पोटामध्ये बाळ आहे. आता हिची किंमत आहे ना 80,000 रुपये बाजारात मार्केटला गेलं तर.
हाणू नको.
बर, रॉयल
कोण म्हणतं नाही पण घेऊ शकत नाही.
नाही, रॉयल
शेतकरी.
रॉयल शेतकरी, रॉयल शेतकरी.
शेतकरी.
तर आणि दुसरी गाव काय इकडे आत्या?
आणि दुसरी दुसरी काय?
ही मारत नाही ना ते कस नाही.
नाही नाही नाही.
बघ इथे उडवून टाकायचं मला काहीतरी.
ही माझी चंद्र आहे,
हा चंद्रा, इकडे बघ जरा, बघ इकडे, इकडे बघ.
चंद्र आहे, चंद्रा. इकडे बघ, इकडे बघ, चंद्रा बघ कसं आहे, कसं आहे खोबर, कसं आहे.
कसे कसे
तर आणि ह्यो आमचा एचएफ आहे.
याच्या.
हा एचएफ म्हणतात त्याला, एचएफ प्रेमाने एचएफ म्हणतो आम्ही.
ओके ओके, चालेल.
आणि हिचं नाव नाही आठवत आता मला जास्त.
जाऊ दे, विसरले.
आणि हो आमचा छोटासा अंतुल्या, हे आमचं छोटस बेबी बाळ आहे. कसं दिसतंय, चिकन दिसतंय का नाही?
नाव काय?
ए क्यूट क्यूट.
कसं दिसतंय? एकटा आहे, एकटा. खा खा खा. हा तर ही असा माझा आका शेतीचा फार्म आहे. बघा इकडं वांग्या, ही माझं बांधलेलं घर दाखव.
चालेल.
भाभी जावे बापू बी दाखव आपले.
हो हो
नाही नको नको, गरज दाखव दिक्कतच.
हे घर आहे. आणि थांब दादा, तू येऊ नको व्हिडिओ मध्ये आमच्या, म्हणून भावाला कामाला लागतो स्वतः ब्लॉगिंग.
आणि हो बघा, हो माझं शेणखत. शेणखत बघा तुम्ही, आमच्या गायांचं एवढं झालेलं आहे.
आणि हे पाणी कुठून येतंय?
आता हे विकाय गेलं तर ह्याची किंमत 15-20 हजार रुपये सहजच येऊ शकते.
नक्कीच.
हा हो, हे पाणी टाके, गुरांना पाणी पाजतो आम्ही ह्याच्यात.
हे पाणी कशाचं आहे? बोरिंगचं पाणी.
हो, बोरचं पाणी. वांग्या नारळाची झाड कसं आलंय.
हे
छान.
आणि अशा प्रकारे हा माझा अख्खा शेतीचा फॉर्म आहे.
लयच मस्त,
कसं वाटतंय वांगा तुला माझी शेती बघून?
खूप छान, मस्त हिरवं हिरवं
असं वाटतं का नाही शाळा नाही शिकून हे केलेलं बरं आहे?
हा ना, शेती पाहून असं मन भरून आलं.
हे त्या बरोबर आहे. अगं मला पण तेच वाटायला लागले.
मन भरून आलं दाजी. आणि आमच्या दाजींना मी जरा जास्तच कामाला लावले, त्यामुळे मला जरा, पण दाजींना आज मच्छी खायला घालणार आहे मी.
तुला काहीतरी वाटलं माझ्या दाजीला कामाला लावलेस तू,
म्हणजे जोक काम करून पोट भरून.
पोट भरून.
आणि हो ऊस आहे बघा माझा, 10 एकर बागायतदार आहे मी, 10 एकर. कळेल का?
रॉयल शेतकरी.
हा, रॉयल शेतकरी, not is joke. तर तुम्ही आता बघू शकता
आणि अशा तऱ्हेने मालकीनबाई चाललेले आहेत उसात,
ऊसात ऊस दाखवायला.
उसात चाललेले आहेत.
बघा हे ऊस 6 महिन्याचा ऊस आहे ह्यो. तर तुम्हाला आता आज आमचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
बाय
बाय बाय दाजी, बाय बाय करा.
Bye bye.
असा डान्स नाही करायचा, एकदा बघून घ्या.
बाय. बंद करते का जरा दगड लागेल तुला. बंद कर.